नमस्कार मैत्रिणींनो, पवित्र मार्गशीर्ष महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आलेले आहेत आणि पाचही गुरुवारी आपण श्री महालक्ष्मीची पूजा मनापासून केली तर श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहते, घरामध्ये सुख शांती लाभते, संसार सुखाचा होतो. श्री महालक्ष्मीची पूजा कशी करावी, चला अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला मी आज दाखवणार आहे किंवा आज आपण पूजा मांडूया. ज्या जागेवर आपण श्री महालक्ष्मीची पूजा मांडणार आहोत ती जागा आधी आपण स्वच्छ पुसून घ्यायची, नंतर थोडंसं गोमतड शिंपडून अजून ती जागा स्वच्छ करून घ्यायची. श्री महालक्ष्मीची पूजा पाटावर किंवा चौरंगावर मांडायची असते. तुमच्याकडे पाट असेल तर पाट घ्या, नाहीतर चौरंग घ्या. एका स्वच्छ कापडाने चौरंग आधी पुसून घ्यायचा, नंतर चौरंगाच्या भोवती आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला असं वाटलं तर आपण पूजा मांडताना रांगोळी खराब होईल तर तुम्ही आधी पूजा मांडा, नंतर रांगोळी काढली तरी चालेल. या पद्धतीने मी चौरंगाभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे. आता आपण चौरंगावर एक ब्लाऊज पीस किंवा स्वच्छ कापड घ्यायचं आहे. इथे मी चौरंगावर आसन घेतलेलं आहे. आसन हंतरून घ्यायचं. या पद्धतीने दोन वेळेस तांदूळ घ्यायचे, तांदळामध्ये कमळ काढून घ्यायचं आहे. आता आपण हळदी कुंकू वाहून घेऊ. कलश घेतलेला आहे, कलशाला स्वास्तिक काढून घेतलेला आहे. कलशामध्ये पाणी. आता आपण हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे, अक्षदा. आता आपण सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि तुळशीचं पान, एक फूल एवढं आपल्याला कलशामध्ये साहित्य घालून घ्यायचं आहे. आता इथे तुमच्याकडे आंब्याचे पानं असतील तर आंब्याचे पानं घेतले तरी चालतील किंवा पाच प्रकारची पालवी असेल ती घेतली तरी चालेल. आता इथे माझ्याकडे आंब्याचे पानं आहेत तेच मी घेतलेले आहेत आणि माझ्याकडे देवीचा मुखवटा आहे. मी या पद्धतीने नारळाला मुखवटा फिट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे देवीचा मुखवटा नसेल तर फक्त नारळ घेतला तरी चालेल, त्यालाच हळदी कुंकू लावून घ्यायचं. या पद्धतीने मी देवीची स्थापना करून घेतलेली आहे. हे बघा, आता आपण देवीला मंगळसूत्र घालून घेऊया. हे बघा, आता मी इथे मोठं मंगळसूत्र सुद्धा घालून घेत आहे. हे बघा, खूप छान दिसत आहे. या पद्धतीने मी मार्गशीर्ष महिन्यात पाचही गुरुवारी पूजा मांडत असते. आता आपल्याला शेजारी देवीच्या फोटोची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आधी आपण देवीला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेऊ.
शेजारीच आता आपण देवीच्या फोटोची पूजा करून घेऊ. चौरंगावर ब्लाऊज पीस, त्याच्यावरती फोटो मांडू. आता आपण फोटोला हळदी कुंकू लावून घेऊ. श्री महालक्ष्मीला हार घालून घेऊया. हे बघा, या पद्धतीने श्री महालक्ष्मीची पूजा झालेली आहे. आता आपण गणपतीची स्थापना करून घेऊया. छोट्या चौरंगावर आसन. आता आपण गणपतीची स्थापना करून घेऊ. गणपतीला गुलाल आणि अक्षदा वाहून घेऊ. हे बघा, या पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. फूल. आता आपल्याला श्री महालक्ष्मीची ओटी भरून घ्यायची आहे. ओटी भरण्यासाठी नागिनीचं पानावर आपल्याला ब्लाऊज पीस, दोनदा थोडे थोडे तांदूळ घ्यायचे आहेत. हे बघा, आता इथे सहा हिरव्या बांगड्या आहेत आणि खारी, खोबरं, हळकुंड, बदाम आणि सुपारी हे पाच प्रकारचे आपण घेतलेले आहेत. आणि हळकुंड जे आहे त्याला एक छोटंसं लेकरूसुद्धा आहे, म्हणजे हळकुंडाला छोटंसं अजून हळकुंड फुटलेलं असावं असंच हळकुंड घ्यायचंय. आता आपण याला हळदी कुंकू वाहून घेऊ. देवीची ओटी भरून झालेली आहे. आता आपण गणपतीला नैवेद्य देऊ. गणपतीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दे दाखवायचा आहे. आता गणपतीच्या शेजारी अन्नपूर्णा मातेची स्थापना करून घेऊया या पद्धतीने. आता आपण अन्नपूर्णा माताला हळदी कुंकू अक्षदा वाहून घेऊ. हे बघा, आणि फूल. या पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपल्याला पूजा मांडायची आहे. आता मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपल्याला एक कहाणी वाचायची असती. हे देवीचं पुस्तक आहे, श्री महालक्ष्मी व्रतकथा. त्या व्रतकथा पुस्तकाचं सुद्धा आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला पुस्तकाला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला देवीला कोणत्याही प्र प्रकारची पाच फळं घेतली तरी चालेल किंवा एकाच प्रकारची पाच फळं घेतली तरी देखील चालेल. नागिनीच्या पानावर या पद्धतीने देवीसमोर आपल्याला फळं मांडायची आहेत. हे बघा, मी इथे नागिनीच्या पानावर पाच प्रकारची पाच फळं घेतलेली आहेत. त्यांना हळदी कुंकू फूल वाहून घेतलेलं आहे आणि अक्षदा. या पद्धतीने आपण फळांची पूजा करून घेतलेली आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला श्री महालक्ष्मीची स्थापना करून घ्यायची आहे. श्री गणेशाला आपण वस्त्रमाळ घालून घेतलेली आहे, दिवा लावून घेतलेला आहे. हे बघा, दिवा धूप आपल्याला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, देवीची आरती करून घ्यायची आहे, देवीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्याला या दिवशी पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. तुम्ही दुधाचे पदार्थ किंवा फळं खाऊ शकता या दिवसभरात आणि संध्याकाळी देवी देवीला गोडाचा नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा असतो. हे बघा, या पद्धतीने धूप दीप लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पुस्तकामधली कहाणी वाचून घ्यायची आहे आणि कहाणी वाचायची झाल्यावर आपल्याला देवीची आरती करून घ्यायची आहे. कहाणी वाचताना आपल्याला आपण ज्या जागेवर बसतो ती जागा स्वच्छ असावी. कहाणी वाचून झाल्यावर श्री महालक्ष्मीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि मग रात्रीनंतर उपवास सोडायचा. असं हे श्री महालक्ष्मीचं व्रत आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने पूजा पाठ करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.